गुरु म्हणजे अक्षरे दोन, जणू अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडताची क्षण, केवी होय परियेसा. म्हणजेच काय, तर गुरु म्हणजेच केवळ दोन अक्षरं, गु आणि रू. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे त्याचा निरोधक. जो अंधाराला निरोध करतो तो गुरु. म्हणजेच आपल्या जीवनात अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या सत्य स्वरूपाला अंधारून टाकतात आणि त्याचा निरोध जो करणारा निमित्त बनतो तो म्हणजे आपला गुरु. पण तो गुरु म्हणजे जणू अमृताचा समुद्र. आपल्याला माहिती आहे तो म्हणजे मुंबईचा समुद्र, जो खाऱ्या पाण्याचा समुद्र आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, तो खरंच विषय विकारांचा समुद्र. त्याचबरोबर ह्या अमृताची जर आपण तुलना केली तर हा किती वेगळा आणि आपल्याला कुठे घेऊन जाणारा, तर खरोखरच अमृत अनुभव देणारा असा हा गुरु.